भारतीय सिनेसृष्टीतील गब्बर हे एक अजरामर पात्र. कितने आदमी थे असा प्रश्न विचारणारा डाकू आजही लोकांच्या मनात घर करून बसलेला आहे आणि या अजरामर डायलॉग वरूनच सध्या वादाची ठिणगी पडली आहे. कारण मराठी इंडस्ट्रीतील ज्येष्ठ अभिनेते sachin pilgaonkar यांनी एक वक्तव्य केलं ज्यामुळे संपूर्ण सोशल मीडिया ढवळून निघालंय. शोलेमध्ये अमजद खान यांनी साकारलेल्या गब्बरचा डायलॉग डिलिव्हरीवर त्यांनी टिप्पणी केली आणि सांगितलं की कितने आदमी थे हा डायलॉग त्यांनी अमजद खान यांना कसा बोलावं हे शिकवलं होतं. हे वक्तव्य म्हणजे नुसतं एक विधान नाही तर एक वादाचा भडका होता, ज्याची झळ आता राजकीय वर्तुळात सुद्धा पोहोचली आहे. sachin pilgaonkar यांनी नुकत्याच एका मुलाखतीत शोलेच्या आठवणी सांगताना सांगितलं की अमजद खान यांना कितने आदमी थे हा डायलॉग योग्य पद्धतीने बोलता येत नव्हता, तेव्हा त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन अमजद खान यांना माईक जवळ उभं राहून खालच्या पट्टीत बोलायला सांगितलं. त्यांच्या म्हणण्यानुसार अमजदने आधी हा डायलॉग वरच्या पट्टीत ओरडून म्हटला होता, पण त्यांनी त्याला गायनाच्या तांत्रिक जाणीवांचा उपयोग करत सांगितलं की खालच्या पट्टीत बोल, बेस वाढवा, ट्रेबल कमी करा. आणि त्याच क्षणी अमजदचा आवाज गब्बर सिंगसाठी योग्य वाटू लागला. हा संपूर्ण किस्सा त्यांनी त्यांच्या दोन हजार तेरा मध्ये प्रकाशित झालेल्या आत्मचरित्र हाच माझा मार्ग एकला मध्येही नमूद केला होता. पण आता याच कथनावरून प्रचंड वाद निर्माण झालाय. sachin pilgaonkar यांचं हे विधान समोर येताच सोशल मीडियावर प्रतिक्रिया आक्रस्ताळ्या पद्धतीने उमटल्या. काही जणांनी त्यांच्यावर थेट आरोप करत म्हटलं की हे विधान म्हणजे अति आत्मप्रशंसाचं उत्तम उदाहरण आहे. अनेकांनी त्यांना ट्रोल केलं, मीम्स तयार झाले आणि काहींनी तर स्पष्टपणे म्हटलं की गब्बर सिंगचा आवाज आणि त्याची स्टाईल अमजद खान यांच्याच अभिनयाचं कसब होतं, ते कुणाकडून शिकवून मिळालेलं नाही. नेटिझन्सनी सचिन यांच्याकडून माफीनामाही मागितलाय. अनेकांनी म्हटलं की गब्बर म्हणजेच अमजद खानच. हे भूमिकेच्या खोलात शिरून साकारलेलं पात्र होतं, त्याला कुणी शिकवलं असं म्हणणं म्हणजे त्या अभिनेत्याच्या मेहनतीचा अपमान आहे. या संपूर्ण प्रकरणावर आता राजकीय प्रतिक्रिया देखील उमटायला लागल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी यावर थेट ट्विट करत sachin pilgaonkar यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली. ते म्हणाले, शोले हा सिनेमा म्हणजे एक संस्कृती आहे. या सिनेमाने डायलॉग डिलिव्हरीचा जो उच्चांक गाठलाय त्यात अमजद खान यांचा वाटा अमूल्य आहे. त्यांच्या गब्बर भूमिकेला लोकांनी डोक्यावर घेतलं. आज देखील कोणतीही पिढी शोले पाहते तेव्हा गब्बर हा कायम आठवणीत राहतो. पुढे ते म्हणाले, जयंत यांच्यासारखे अभिनेते घरात जन्मलेला अमजद खान हा संवाद फेक शिकत नव्हता, तर तो ती कला उगमापासून घेऊन आलेला होता. त्यामुळे sachin pilgaonkar यांनी त्याला शिकवलं असं म्हणणं मला पटत नाही. हे विधान पचवणं अवघड आहे. sachin pilgaonkar यांनी त्या काळात अनेक हिंदी आणि मराठी सिनेमांमध्ये काम केलं होतं, तेव्हाच त्यांचा अमजद खान यांच्यासोबत संबंध आला असावा. तांत्रिक बाबी आणि व्हॉइस मॉड्युलेशनची माहिती त्यांनी सांगितली ती खरी असेलही, पण अमजद खान यांना डायलॉग कसा बोलावा हे शिकवलं हे विधान अनेकांना अतिरंजित वाटलं.
हा मुद्दा फक्त व्यक्तिगतरित्या न समजता अमजद खान त्यांच्या अभिनय क्षमतेवर शंका उपस्थित करणारा ठरतो आणि म्हणूनच अनेकांनी या विधानावर नाराजी व्यक्त केली आहे. या सगळ्या गदारोळानंतर आता सर्वांचं लक्ष आहे ते sachin pilgaonkar यांच्या संभाव्य स्पष्टीकरणाकडे. त्यांनी जर या वादावर खुलेपणाने उत्तर दिलं तरच हा गोंधळ निवळू शकतो, अन्यथा एका महान अभिनेत्याविषयी दिलेलं एक विधान त्यांच्या स्वतःच्या प्रतिमेलाच धक्का देऊ शकतं. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या काळात व्यक्त होणं चुकीचं नाही, पण जेव्हा ती अभिव्यक्ती दुसऱ्याच्या कर्तृत्वावर शंका टाकते तेव्हा तिची किंमत चुकवावी लागते. gabbar singh हे फक्त एक पात्र नव्हतं, तर तो एक काळ होता आणि अमजद खान यांनी तो काळ जिवंत केला होता. त्यामुळेच त्याच्या साकारकर्त्यांच्या अभिनयात इतरांनी वाटा उचलला ही कल्पना आज जनतेला झेपत नाही. sachin pilgaonkar यांनी काय म्हटलं, का म्हटलं आणि त्यांचा खरा हेतू काय होता हे त्यांच्याच पुढील विधानावर अवलंबून आहे. पण तोपर्यंत सोशल मीडियावरची वादळं थांबवण्याची शक्यता दिसत नाही. तुम्हाला या सर्वाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.